चांदीची जोडवी सौभाग्याची खूण.
पंढरपूर नगरीत राहतो विठू सावळा.
किती उल्हास आहे बघा ना, किती उल्हास आहे नाचायचा. खंडोबा नवरा झाला हळद लागली.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या मागायगायिका सौ कोमलताई करण पाटोळे यांचा सत्कार पवार परिवारातर्फे या ठिकाणी संपन्न होत आहे. याच्यानंतर पुढील सत्कार पार्टीचे मॅनेजर विजय पाटोळे यांचाही सत्कार पवार परिवारातर्फे या ठिकाणी संपन्न होत आहे.
या ठिकाणी मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी मेंढापूर यांचे सूत्रसंचालक thank you. बघा, पार्टीचे मॅनेजर विजयजी पाटोळे यांचा सन्मान घरमालक पवार आणि फॅमिली करत आहे. मी पवार साहेबांचा अगदी मनापासून आभार व्यक्त करते, धन्यवाद देते त्यांना आणि नवरी नवरदेवर यांना दोघांनाही शुभेच्छा माझ्या पार्टीच्या वतीने. मनपूर्वक आभार, धन्यवाद.
पुढं मी नवरदेवाला विनंती करते की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. नवरदेव तुम्ही स्टेजवर आलं पाहिजे. कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, आम्ही या ठिकाणी तुमच्यासाठी बसलोय सगळे, आम्ही आलोय तुमच्यासाठी. हा, नवरीबाईला विनंती करते फक्त स्टेजवर यायचंय त्यांच्यासोबत, म्हणजे भीती वाटत नाही त्यांना. हो, महिला मंडळ जोरदार टाळ्या दोघांसाठी. त्यांच्या जीवनाची सुरुवात होत आहे आणि ती आनंदीमय झाली पाहिजे, दोघांच्या राजी मर्जीने झाली पाहिजे. या पुढे, दोघं बी पुढे या. नवरीबाई, लग्न झालंय है ना? किती तारखेला झालं? 13 तारखेला लग्न झालंय. नवरदेवाच्या आईबापाने सून नव तर मुलगी आणलेली आहे, है का नाही? म्हणून मी विनंती करते की आपल्या धन्याचं नाव घेतलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. एवढा मोठा कार्यक्रम घेतला, एवढा मोठा खर्च केलाय, है की नाही? महिला मंडळ जोरदार टाळ्या नवरीबाईसाठी. आणि त्यानंतर नवरदेव घेणार आहेत, पण नवरीबाईला अगोदर मान आहे.
चांदीची जोडवी सौभाग्याची खून, अक्षयरावांचं नाव घेते, आता मी झाले पवारांची सून.
मला माहित नाही त्यांचं नाव, तुम्ही नाव घ्या. ह्याच्यात घ्या, ह्याच्यात.
पूनम.
नवरदेव माईक इकडे द्या माझा. मग ते पूनम नाव आम्हाला माहित नव्हतं का? बॅनर होतं ना? हा, मला जरी वाचाय नसतं येत तरी बाकीचे सांगतात ना, अक्षय आणि पूनम ही दोघांची नाव आहेत. आता आमच्या नवरीबाईने किती उखाण्याखाली नाव घेतलं की नाही, तसं तुम्ही घेतलं पाहिजे. हा, घेतलं पाहिजे का नाही नाव? महिला मंडळ घेतलं पाहिजे का नाही? कोणा कोणाला वाटते नाव घेतलं पाहिजे, हात वर करा. बघा किती प्रेम आहे का, सगळ्यांना वाटते.
पंढरपूर नगरीत राहतो विठू सावळा, पूनमचं नाव घेतो मी शिवरायांचा मावळा.
क्या बात, एकच नंबर. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. म्हणजे तो पांडुरंग कोणत्या नगरीमध्ये आहे तेही सांगितलंय, आणि रयतेचे राजे राजा शिवछत्रपती यांचे मावळे तेही सांगितलं, आणि तुमचं नावही घेतलं. म्हणजे बघा एकामध्ये सर्व आलं. आणि तुम्ही दोघांनी भिवू नये, घाबरू नये, म्हणून तुमच्या जोडीसाठी आमच्या कलवार या ठिकाणी सज्ज आहे. लग्न तुमचं आहे पण 33 कोटी देव या ठिकाणी साक्षीला आहे. सर्व पोरींनी पुढे यायचं आहे. दोघी तिकून दोघी हिकून मध्ये दोघांना घ्यायचं आहे.
देव नवरदेव झाला, खंडेराया नवरदेव झाला आणि बानुबाईची नजर झाली त्या खंडेरायाला. इतका सुंदर खंडेराय होता तुमच्यासारखाच, म्हणून तो पिवळा झालेला आहे. देव पिवळा झाला आणि बानुबाई सुद्धा नवरी झालेली आहे. म्हणून म्हणायचं आहे, खंडोबा पिवळा झाला, हळद लागली. सगळं चांगलं चाललंय पण नाचायचं बरं का, नाही तर आमचे हू की तुम्ही जागे जागेवरच नाचते काय ते नाचतील, फक्त तुम्ही नाचू नका. मग देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली. हो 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 हो. नवरदेवाने डान्स केला पाहिजे, नवरीबाईने डान्स केला पाहिजे, हाय का नाही? अजून बंडल बाकी आहे, उधळायचं बाकी आहे. गरीबाच्या पोटावर पाय देऊ नका, पाठीवर पाय दिलेला चालतो पण पोटावर पाय देऊ नाही. असं नाचा नवरदेव, उद्या बघू काय होईल ते. टेच मोडला पाहिजे आणि सगळ्या पुरी खाली गेल्या पाहिजे, मी एकटी सोडून. मग देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
नवरदेव
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
तुम्ही नाचा, तुम्ही नाचा. नवरीबाई, होऊ द्या. हो हो. नवरीबाई, नवरीबाई, लगीन झालंय, भे वाटलं का? बरोबर आहे का नाही? एवढा मोठा कार्यक्रम केला, भेल्या का तुम्ही? मग आता सोबत तुमचा नवरा आहे, काय लाजायची गरज आहे? गाणं धार्मिक आहे, देवाचं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
बघा, या दोघांच्या लग्नासाठी कुणाला बोलवायचंय? पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला. पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला. पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला. मग सारी यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हळद लागली बानाई, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
दुसरं पत्र शंकराला न शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला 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 शंकराच्या पार्वतीला. मग तुम्ही यावे लग्नाला, हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
हो दे.
हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
वा वा. होय, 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 होय. तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या लक्ष्मीला.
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 किती उल्हास आहे बघा ना, किती उल्हास आहे नाचायचा. तुम्ही नाचा म्हणून तेवढा उल्हास आणला होता, माहित आहे का? मग सॉरी आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
देव पिवळा, राया पिवळा, बया झालाय पिवळा, खंडोबा पिवळा, बया झालाय पिवळा, बया देव नवरा, अग झालाय नवरा, अग राया नवरा, आता झालाय नवरा, खंडोबा पिवळा, झाला पिवळा. सारी आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई, खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली.
बया देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मनपूर्वक आभार महिला मंडळ, धन्यवाद.